नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठीत एक म्हण आहे, निनांतीला पळवायचं, निनांतीला नांदवायचं आणि नांदणारीला पळवायचं. सध्या प्रशासकीय जी भूमिका आहे ती भूमिका सध्या याच पद्धतीने चालू आहे. ज्या पद्धतीनं ज्ञानराधाचा विषय असेल किंवा ज्या पद्धतीनं बाकीच्या मल्टीस्टेटचा विषय असेल, या सगळ्यांचा थोडासा अभ्यास केला की अभ्यास केल्यानंतर हे एक लक्षात येतं की प्रशासनाने ही जी भूमिका आहे ती काही टक्के लोकांसाठी आत्मसात केलेली आहे. बहुतेक जेव्हा त्यांनी शपथा खाल्ल्या किंवा कर्तव्यावर रुजू झाले तेव्हा त्यांनी शपथा खाल्ल्या असतील संविधानाच्या, की आम्ही काही लोकांसाठी आणि काही लोकांची मर्जी राखण्यासाठी कर्तव्यावर येत आहोत. कारण की वास्तविक परिस्थिती तीच परिस्थिती आहे. आणि राहिला प्रश्न जी नांदणारी आहे म्हणजे औत्साहिक, आज तिची परिस्थिती अशी करून सोडलेली आहे की त्या परिस्थितीत तिनं नांदावं कसं. जसं एखाद्या नांदणाऱ्या बाईला ज्या पद्धतीनं तिला जाणून बुजून त्याच्या घरातला किराणा पळव, तिचं पीठ पळव, तिचं तेल पळव, तिचं साखर पळव, ही भूमिका पळव पळव करून त्या बाईला अशा परिस्थितीला आणून सोडलं जातं की ती संसारातून वैतागते आणि चीड येऊन मनातच म्हणते की कशाला मी या मोहजाळात फसले. आणि आज तीच परिस्थिती झालेली आहे. आणि Archana Kute सारख्या विषय जे खऱ्या अर्थानं जर या गोष्टीला जर बंदिस्त करायचं असेल, या गोष्टीला जर तुम्हाला आळा बसवायचा असेल ना, तर सगळ्यात मोठी मोठी गोष्ट आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. जर खऱ्या अर्थानं त्यांच्याकडं 350 कोटी रुपयाचे बीजी तयार असतील आणि त्यांनी कोर्टात देण्याची जी नाटकं निर्माण केली ना, त्यापेक्षा या संदर्भात न्यायिक भूमिकेमध्ये तुमच्या संस्थेच्या आज जी व्यावसायिक म्हणून ज्यांच्याकडं जबाबदारी आलेली आहे त्यांच्याकडं ही 350 कोटी रुपयाची बीजी आणून देणे आणि ही 350 कोटी रुपयाची बीजी जेव्हा वर्ग त्यांच्या खात्यात होईल ना, तर आपोआप तुमच्या संदर्भातला जो बाकीचा गोष्ट आहे म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला, कारण की त्यांना तुमच्याकडून फार मोठी अपेक्षा नाही आहे.
3,750 कोटीचा हा सगळा विषय डॉलर आहे असं सांगण्यात येतं आहे. पण याच्यातले बरेच तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही काही विषय मिटवलेत ते तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही कशा पद्धतीने तुमची म्हणजे यालाच म्हणतात मराठीत धटाई खाई मिठाई आणि गरीब खाई गचांड्या. धटाईने मिठाई खाऊन घेतलेली आहे आणि गरीब आता रस्त्यावर गचांड्या खातोय. आणि रस्त्यावर गचांड्या खाणाऱ्याच्या संदर्भातून जो व्यावसायिक लढतोय ना, तो त्या व्यावसायिकाच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम मात्र सगळ्या स्तरातून मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या पद्धतीनं जेव्हापासून व्यावसायिकांनी या संस्थेचा ताबा घेतला तेव्हापासून, जेव्हापासून ताबा घेतला तेव्हापासून पोलिसांनी ज्या ज्या पद्धतीच्या रेड्स किंवा ज्या ज्या पद्धतीचे हाती लागलेले रोख रक्कम असेल किंवा काही दस्तावेज असतील, ते दस्तावेज खऱ्या अर्थानं व्यावसायिकांना हँडओव्हर करणं गरजेचं आहे, जेणेकरून या प्रवासाला त्यांना गती देता येईल. पण या संदर्भातली बोंब सगळी उलटी आहे. त्यांच्याकडं ज्या काही गोष्टी 10-10 विनंत्या अर्ज करूनसुद्धा, 10 वेळेस विचारणा करूनसुद्धा ही जी निनांती व्यवस्था आहे ती नांदणारीला नेहमी जाच करण्याचा प्रयत्न करते. आणि ही या जाचेपायी ज्या पद्धतीच्या भूमिका सामाजिक पटलावर यायला लागल्या, सर्वसामान्य ठेवीदारांच्या ऐरणीवर प्रश्नावर येऊन ठेपायला लागल्यात ना, त्या खऱ्या अर्थानं सामाजिक स्वास्थ्याला बरं नव्हं. या संदर्भातून थोडीशी जर प्रशासनाने आणि वरच्या वरिष्ठांनी, देवाभाऊबद्दल तर खूप काही बोलायचं आहे मला आता, कारण की देवाभाऊनी जी चेष्टा आणि कुचेष्टा या जिल्ह्याची केली ना, त्या देवाभाऊंना खऱ्या अर्थानं या जिल्ह्याच्या संदर्भातून आता ते एका वृत्तवाहिनीवर येतं बघा, उघडा डोळे बघा नीट, ते बघा नीट करणं गरजेचं आहे. कारण की देवाभाऊची स्तुती पाठक नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने देवाभाऊची भूमिका मांडत असतात, पण देवाभाऊने या बीड जिल्ह्याचं किंवा या 52 शाखेंच्या संदर्भातून जी काही भूमिका चालली आणि त्या बावनकुळे साहेबांनी ज्या पद्धतीनं या भूमिकेत आपला हातभार लावलाय ना, त्याची काय कुचेष्टा चालू आहे आणि ज्या त्याचा काय परिणाम भविष्यात त्या ज्याला बालेकिल्ला म्हणलं जायचं त्या बालेकिल्ल्याला कशा पद्धतीनं वाट लावण्याचं काम केलंय ना, ते पुढच्या व्हिडिओ मांडणारच आहे. कारण की आज माझा तो टोन नाही आहे. 2 दिवस सतत आजारी असल्यामुळं मला ते बोलताही नाही गेलं आहे. राहू द्या, विषयांतर होतोय. मग निनानतीला ज्या पद्धतीने नांदण्याचा प्रयत्न करणारा हा समाज खऱ्या अर्थानं या प्रशासन व्यवस्थेला आता जाग आली पाहिजे.
विचारलं पाहिजे की नेमकं काय आहे हे, काय सोंग आहे? तुम्हाला कोणाचा धाक धोका आहे का? का तुम्ही शपथा घेताना ज्या 30% लोकांच्या हितसंवर्धनाच्या शपथा घेतल्या आहेत ना, त्या 30% लोकांकडूनच पगारी घ्या. नाही तुमच्यानी होत सरळ सांगा, कारण की कायदा हातात घेणं हे गुन्हा असतो असं म्हणतात. पण कायदा काही न करू दे नाही, काहीच भूमिका घेत नसेल, मग ठेवीदारांनी जर एखादी भूमिका घेतली तर त्याच्यात वाईट काय मग? आणि आमच्याकडले ठेवीदार खूप काही सक्षम आहेत, विचार करू नका. ज्या पद्धतीनं त्या अर्चना कुटेंचा संपर्क कशा पद्धतीने, कुठून कशा पद्धतीने चालू आहे, कशा पद्धतीने कोणाकोणाशी काय काय संदर्भ चालू आहेत, हे ठेवीदारांना पक्क माहिती आहे. जेव्हा हे ठेवीदार या कायद्याची भूमिका, जेव्हा कायद्याने जर हद्द ओलांडली, जेव्हा काय ठेवीदारांनी जर भूमिका घ्यायला सुरुवात केली ना साहेब, तर खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था ही हस्त म्हणजे आहे की नाही हाच प्रश्न निर्माण होईल. मग ही परिस्थिती हाताबाहेर जाण्यापेक्षा ज्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं निपटारा होणं गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टीची वाट न पाहता तुम्ही तुमच्या पद्धतीनं ज्या काही कार्यवाह्या आणि ज्या काही तुम्हाला या संदर्भात तपास करण्याची गरज आहे ना साहेब, लवकरात लवकर करा. नाहीतर आमच्याकडं खूप चांगले ठेवीदार आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची काही गरज नाही, त्यांच्याकडं सगळे रेकॉर्ड्स आहेत, चुटक्या वाजल्याबरोबर ते सगळ्या गोष्टी बाहेर काढतात, कारण की त्यांना स्वतः गरज आहे ना हो. जेव्हा आयुष्याची अशी वेचलेली कमाई त्या कुटेंच्या तिजोरीत ठेवली आणि आज कुटेंनी त्यांना फाटा मारून स्वतःची ज्या पद्धतीने त्यांनी त्या स्वतःचं हे वैफल्य तयार करण्याचा प्रयत्न केला, प्रतिष्ठा तयार करण्याचा प्रयत्न केला, ते लोक आता कसे शांत बसतील? फक्त ते सभ्य आहेत, ते चांगले आहेत आणि त्यांना कायदा हातात घेणं हे योग्य वाटणार नाही. त्यामुळं आज त्यांनी परत परत विनंती केली साहेब की प्रशासनाला सांगा की आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही आहे, पण कायद्याने तरी दिलेले कामं आणि कर्तव्य हे नीट बजावली पाहिजेत. आणि ही कर्तव्य जर बजावली तर खऱ्या अर्थानं सामाजिक तिढ्यामध्ये हे असे प्रश्न येणारच नाहीत. आणि आमचा जो प्रश्न आहे आणि जे व्यावसायिकांचा जो प्रश्न आहे तो कधीच मार्गी लागेल. अशा अनेक गुंतागुंतीमधला तो प्रश्न आहे ना, यालाच म्हणतात निनांतीला नांदवायचं आणि नांदणारीला पळवायचं. आता तुम्हीच ठरवा की कोण नांदणारी आणि कोण पळणारी. नमस्कार.